नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज सांगोलच्या बाजारामध्ये एकदम चांगल्या प्रकारच्या पाड्या आलेल्या आहेत. हो, नमस्कार. काय नाव आपलं?
माझं नाव विशाल रमेश शिंदे.
विशाल रमेश शिंदे. मोबाईल नंबर सांगा.
9922.
9922.
041643.
041643. कितीला काय सांगितले पाडी रक्कम या? हा.
हिचं सांगायला 40.
सांगायला 40 आणि द्यायला?
32-35 पर्यंत किती?
बर, 35 पर्यंत दे. 32, 30, 32, 35. किती महिने हे?
हे 8 महिन्यात पिल्लू आहे. 8-9 महिने.
8 महिन्याचं पिलू आहे. बर, मित्रांनो, 8 महिन्याचं पिलू आहे. पॅच बघा हिचा, त्याचबरोबर कातन बघा, एकदम मऊ कातन आहे. आणि सगळ्यात महत्वाचं पाडी एकदम जातीवंत आहे, मुंडी आहे सगळ्यात महत्वाचं. शिंग जाळली नाही ते एक आधी इकडल्या साईडला.
व्यवस्थित कळले नाही ते.
चेहरा एकदम आखूड आहे. त्याचबरोबर चौक बघा कसा आहे तिचा. आतापासूनच तिचं रूप दिसायला चालू झाले. आणि त्याची काय सांगितले पलीकडल्या ह्याचं?
जोडीच्या?
हा.
जोडीची 1 10.
1 लाख
10,000.
बर, ही पण मित्रांनो पाड्या बघा एकदम. किती महिने ही? किती महिने?
हे वर्षाच्या
वर्ष वर्ष येत्या.
10-11 महिन्याची.
बर, 10-11, 10-11 महिने. बर बर बर. आपलं बी नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव हजरत शेख.
हजरत शेख. बर, मोबाईल नंबर सांगा.
7743.
7743.
86.
86.
39 39.
39 39. ओके. असे हे दोन व्यापारी आहेत मित्रांनो की ज्यांच्याकडं
बोला की.
लहान पाड्या
कुठले की? ते 33.
15, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 हजारापर्यंत पाड्या मिळतात. काय याची काय सांगितली?
33.
33,000. मागाई मागा, त्यांनी काय दिली का तुम्ही घेतली लगेच? कितीला पटती? तुम्ही मागा की, बाजारात आहे म्हणलं. हा, राऊंड मारून आहे, राऊंड माराय काय नाही. बाजारात एक आहे की त्यांनी 50ला सांगितली, तुम्ही 30ला मागितली तर राग नाही. फक्त काय त्यांनी घेता राहत नाही ती, तुम्ही देता राहत नाही. मागताना हिशोबान मागा, ती सांगताना पण हिशोबान सांगते ती. ओ, ह्याचं काय सांगताय? 35,000. जवळजवळ 7 पाडे द्या. आपलं नाव सांगाय आपलं. युवराज रेनके. मोबाईल नंबर सांगा आपला. 7028. 448293. बर, एक नंबर पाड्या आहेत मित्रांनो यांच्याकडे पण.
सांगोल्याच्या बाजारात लहान पाड्या, त्याचबरोबर बोकडं, शेरळं, मेंढ्या, जरशा, सर्व बाजारामध्ये सर्व वस्तू एकदम व्यवस्थितरित्या आपल्याला मिळतील.
वा, आपलीच गाडी रावली.
मग काय सांगताय सांगा की किती काय सांगताय इथं?
50,000.
50,000 रुपये.
हा, 8 महिन्याची आहे.
बर, किती महिने आहे? 8 महिने. दाताल कसं आहे दाखवा ही.
आजच आहे.
पैसे तर मागितलं मला पाडीच सांगतो म्हणजे.
हा हा, आदत पाडी, आदत किंग, आदत किंग 50,000 रुपये.
हा, 50,000.
8 महिने पाडी आहे.
8 महिन्याची.
मित्रांनो, एकदम जातीवंत पाडी आहे. पहा तुम्ही, चेहरा एकदम आखूड आहे, मोपून दीड इथचा चेहरा आहे. कान बघा तिचं, त्याचबरोबर
हे दुसरी काही राव.
तिचा पॅच बघा, एकदम कातन एकदम व्यवस्थित आहे. पैसे तुम्हाला नाही तो पाड्याला पैसा इथे
आपण मी नाही मग त्याचे मालक कोण आहे म्हणल्यावर.
मालकाला दावलं आता तुम्हाला दावली. थांबाई, पाठीमागचा चौक बघा, एक नंबर आहे. आपलं नाव काय म्हणलं?
सत्यवान शिनगारे.
सत्यवान शेनगारे. मोबाईल नंबर सांगा आपला.
969923
969923 7042 असा यांचा मोबाईल नंबर आहे.
7042.
मित्रांनो, एक नंबर पाड्या यांच्याकडे मिळतात. प्रत्येक रविवारी असतात बाजारात तुम्ही.
प्रत्येक रविवारी 2-3 पाड्या असतात.
दोन तीन पाड्या एकदम जातीवंत असते त्या.
जातीवंत प्युअर याच्यात मधल्या.
जातीवंत पाड्या मित्रांनो यांच्याकडं प्युअर HF मधल्या बेंगलोरच्या पाड्या यांच्याकडे मिळतात.
हा,
यांचा मोबाईल नंबर मी सांगितलाय तुम्हाला. त्याचबरोबर 2-3 व्यापाऱ्यांचे तुम्हाला नंबर आणि नाव सांगितलेलं आहे. सर्वांना कॉल करा आणि ज्यांच्याकडे चांगल्या वाटतील त्यांच्याकडे घ्या तुम्ही. आता सध्या बाजार स्वस्त झालाय, बरोबर आहे का?
बाजार स्वस्त नाही, चांगल्या मालाला चांगलाच दर आहे.
तेच की, पण चांगल्या मालाला चांगला, वाईट मालाला वाईटच दर आहे ना. तर मित्रांनो, चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ओ, हे पलीकडे काय रक्कम सांगितली?
गोशाच्या.
शिंगट हा
त्याची सांगायला हा? सांगा सांग.
35,000. किती महिन्यात आहे?
आहे की 1.5 वर्षाचा आहे. 1.5 वर्षाचा.
आहे जे 45, हे जे 45. किती महिन्यात आहे ती?
हे 12 महिने पाडी आहे.
12 महिन्याची पाडी. हा, ह्याचं काय सांगितलं?
हे सांगायचं 40 आहे.
40,000. किती महिन्यात आहे?
हे आहे 14 महिन्याची पाडी.
14 महिने.
14 महिने.
बरं, ह्याचं
त्याचे काय सांगतोय आपण 35,000 रुपये.
बरं
हे 30,000 रुपये देणार आहे.
30,000 दे. किती महिने?
हे सर लगभग त्याच रेंजमध्ये.
8-10 8-10 महिने आहे त्या. ही एकदम मला वाटतं ही 5-6 महिने असेल, 6-7.
हे 6 महिन्याचे, हे 7 महिन्याचे.
हा, ही 6 महिन्याची पाडी, ही 7 महिन्याची पाडी. 25-30 25-30.
25.
पाड्या सगळ्या मित्रांनो यांच्याकडे चांगल्या आहेत. त्याचबरोबर बाजारामध्ये अनेक पाड्या आलेल्या असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाडी घेत असताना पाडीला जर खाली जास्त पोट आलेलं असेल तर तिला जंत आहेत असं ओळखायचं मित्रांनो. आता बघा, ही जी पाडी आहे हिला खाली थोडंसं असं पोट आल्यासारखं वाटतंय. त्याच्यासाठी शेतकऱ्यांना आता ही पाडी बघा, हिला थोडं पोट ज्यादा आलेलं आहे तिच्या शरीराच्या मानानं. ह्या पाडीला पण बघा, थोडंसं शेतकऱ्यांनी जंतावरती लक्ष दिलं पाहिजे. जनता जे अल्बोमार किंवा अल्बेंडाझोल नावाचं औषध असते ते त्यांच्या वजनानुसार आणि वयानुसार पाजा. विरबॅकचं आहे बघा मित्रांनो, अल्बेंडाझोल, अल्बोमार. चांगल्या पाड्या आहेत मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.